हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वांना? श्री स्वामी समर्थ. तर राम राम मंडळी, तुम्ही कालचा व्हिडिओ तर बघितलाच असेल. आता आपण आज नवीन व्हिडिओ बघतोय. तर इथं मी सगळ्यात आधी कांदा बारीक करून कट करून घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत. इथं आपण दोडक्याची चटणी बनवतोय. तर दोडका जो आहे ना मी इथं अर्धा घेतलेला आहे, तुम्ही फुल अख्खासुद्धा घेऊ शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्याची साल जी आहे ना वरचं थोडंसं काढून घ्यायचं आहे आणि ह्या खिसून घ्यायचा आहे दोडका. आता दोडका खिसून झालेला आहे. आता इथं खलबत्त्यामध्ये मी मिरच्या कुटून घेणार आहे. इथं दगडी खलबत्ता जो मी नवीन आणलेला आहे त्याच्यामध्ये आज मी रेसिपी बनवते, म्हणजे त्याचा वापर करून चांगलं कुटून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. मिरच्या कुटून झाल्या की लसूणसुद्धा कुटून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता हिरवी मिरची आणि लसूण चांगला कुटून झालेला आहे. तर तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा जो ठेचा बनवून घेतलेला आहे तो इथं टाकलेला आहे. आता तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आपल्याला, 1-2 मिनटं तरी परतून घ्यायचा. नंतर आपल्याला ह्याच्यात कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा याला जास्त वापरायचा आहे. कांदा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे याच्यातच. चांगलं भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे आपल्याला. ही दोडक्याची चटणी याच्यात विदाऊट पाणी वगैरे आपण अजिबात टाकणार नाही आहोत. सुकी भाजी, सुकी रेसिपी करणार आहोत. सगळ्या चटण्यांमधून ही एक चटणी. तर आता थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. वेगळे अजून काहीच मसाले याच्यात टाकायचे नाही आहेत. आणि इथं दोडका किसलेला आहे तो इथं ॲड केलेला आहे. आता चांगला परतून घ्यायचा आहे. कढईवरती झाकण वगैरे अजिबात ठेवायचं नाही आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे आणि असं परतत राहायचं आहे. एक 3 ते 4 मिनिटांनंतर आपण याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. मी आता मीठ टाकून घेतलेलं आहे. आता परतू द्यायचं आपल्याला असंच, झाकण अजिबात नाही ठेवायचं. कोथिंबीर टाकलेली आहे. आता होत आलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. मस्त आपली गावरान स्टाईल इथं दोडक्याची चटणी तयार. बाजूला माझी भाकरीसुद्धा होत आलेली आहे. तर असा होता आजचा साधा सोपा आणि झटपट असा पण चटपटीत असा बेत. तर तुम्हाला हा कसा वाटला, माझी ही रेसिपी कशी वाटली, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडतात का, नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.